नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, गारगोटी, कागल तसेच राधानगरी तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, इतर सर्व पदाधिकारी यांनी थेट मुंबई येथे मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतील घडलेल्या सर्व घडामोडींचे कथन पक्षप्रमुखांच्या समोर केले. त्याचबरोबर पक्षांतर्गत होणाऱ्या कुरघोड्या, त्यामुळे पक्षाचे काम प्रामाणिकपणे करणाऱ्या कार्यकर्त्याला अडचणी ठरत असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आल्याचे समजते. 2 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वजण जोमाने कामाला लागून जास्तीत जास्त उबाठा शिवसेनेचे आमदार निवडून आणण्याचा ठाम विश्वास यावेळी पक्षप्रमुखांना सर्वांनी दिला. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत देखील उपस्थित होते. उपजिल्हाध्यक्ष प्रभाकर खांडेकर यांनी आपण चंदगड विधानसभा लढवण्यास इच्छुक असल्याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व खासदार संजय राऊत यांना सांगितले. यावेळी डॉक्टर रियाजभाई समंजी, उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, आजरा तालुका संघटक राजू सावंत, चंदगड तालुका प्रमुख अनिल दळवी, लक्ष्मण मनवाडकर, भुदरगड तालुका प्रमुख अविनाश शिंदे, कागल तालुका प्रमुख शिवगोंडा पाटील, गडहिंग्लज शहर प्रमुख संतोष चिकोडे, सर्व तालुक्यांचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. चंदगड विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक असून त्या पद्धतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे आपण इच्छा व्यक्त केली असून लवकरच याविषयी निर्णय घेऊया, पण सध्या पक्ष वाढीसाठी जोमाने कामाला लागा असे सांगितले असल्याचे सीएल माझाशी बोलताना उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी सांगितले.